नमस्कार मंडळी, मी vedant_chindarkar आणि तुमचं स्वागत करतोय माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे तुळशीचे लग्न आणि आता वाजले सकाळचे दहा. तर आता मी जातोय वाडीत, कोणी कोणी कशी कशी तुळस रंगवली ती तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला जाऊया आणि सगळ्यात अगोदर आपण आपली देवळाकडची तुळस बघूया. तर चला. तर मंडळी, ही आहे आपल्या मंदिराकडील तुळस, बघू शकतो. तर काल साजरी आणि आईने रंगवलेली, तर काल संध्याकाळी बघू शकता. तर चला आता सगळ्यांची तुळशी पाहूया. थोडा उशीरच झाला कारण मी कृष्णाप्पांकडे कलर काढायला गेलेलो, तर तिथे वेळ झालेला. तर चला बघूया. तर सगळ्यात अगोदर पाटी मनीष दादा आणि यांची बघूया. आयो
वेद
हां, तर बघू शकता अजून ऊस वगैरे लावायचे, संध्याकाळी लावतील वगैरे. तर बघू शकता यांची तुळस.
उद्या आपले बरं आमचे काढते आपले आम्ही उद्या लागले पाणी भरतो आता नका येऊ इकडे.
<laughs> तुम्ही शर्ट घालून फिरा, मी तकडे जातोय.
हा हो हा तुला मागवली बघितली ना?
तुळस रंगवलास? तुळस हो.
हा हा उद्या संध्याकाळी लावतो आता.
ऊस कधी लावतलास? ऊस मंगलाष्टका वाढत
आय किती पाहिजे तेवढे.
मनात दाखव एक.
मत्स्यापासुनी चारिते नरहरी पर्यंत लेकृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीवा कलंकी पुढे दाहवा शुभमंगल सावधान.
सावधा. चला संध्याकाळी रेडी कर.
संध्याकाळी काल संध्याकाळी लागणार.
हो. तर आता आपण वरती बघूया शिरगावकरांनी. आणि आता दुपारी जेवढे मला शक्य होतील तेवढे दाखवीन आणि उरलेले संध्याकाळी दाखवीन. तर चला बघूया. आणि थोडा लेटच झाला आहे, तर सकाळपासून खूप धावपळ वगैरे होती. मंदार दादा आलेला, त्याला ताप आलेला, तर त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलेलो. आणि त्याच्यानंतर साजरीला सोडायला आचरायला गेलेलो क्लासला. आणि आता कृष्णाप्पांनी बोलवलेलं तर कलर काढायला तुळशीचा, तर तिकडे गेलेलो आणि आता व्हिडिओ करायला आलो आहे. तर चला बघूया. तर म्हणजे आता आलो विशाल दादांच्या घरी.
असंच काय काय माहीत नाही. तुळशीला कलर काढायचा आहे, तर मला वाटलं काढलेला आहे की काय. तर विशाल दादा आलाय, तर चला. विशाल दादा मुंबईवरून काल संध्याकाळी आलाय आणि वाडीत कोणालाच माहिती नाही. तर म्हणजे बघू शकता तुळस बघा. तर मंडळी आता आपण जातोय गणपती मंदिर. तर मंडळी आता आपण वरती दोन तुळस बघितली, तर आता रस्त्यावरची बघूया जेवढी शक्य होतील तेवढी, आणि वरती कुळकर आणि जिकमडे यांची बघूया. तर चला. तर मंडळी ही कुळकरांची तुळस बघू शकता. तर आता लगेच जिकमड्यांची पण बघून घेऊया. चला चला चला. तर मंडळी बघू शकता सुंदर रंगवले. काय हो हो
पाटील, अरे वा, ये काय दिवस व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
तू येईल व्हिडिओ आता काय करायचं,
माझं पण काय काढतो ते उघड आहे.
सगळे उघडच आहे आता.
काय केलं
व्हिडिओ करतोय का देव पूजूचा का सकाळपासून फिरतच आहे तुम्ही.
हे पाहिलं माझं बघूया, आमचं बघूया, काय पाहिलं दाखव.
काय वाट
नाही फोटो काय. अरे वा वा, शाबास. कोणाकोणाची तुळस घेतली
वरचे झाले दोन,
झालं अजून अजून तुझ्या किती काढलं मंदारची
वरची शिरगावकरांची अजून रंगवची नाही जातोय हो का आता.
हा जा जरा असं.
बॉडी बनवता. हा. ये तुझा.
हा काय
चालू बोलाव जा.
आणि जा
आणि वेदू विसरला, हात पण मारीत नाही मला.
माका वेळ काय सध्या?
हा
सध्या वेळ काय माका वेळ.
काय
जेवण काय आज?
आणि हे बघ, वडे वडेचा फोटो काढ.
काय घेतलं व्हिडिओत?
माझा फोटो काढला
हो आज काय?
सोनू. हे कर ना, काय कर, तुला परसान देऊ खायला सोनू झालं तर.
नको नको आता थांबत नाही, देव पण पूजूचो.
आणि संध्याकाळी तुळशीची लग्नाचा फोटो काढून दे.
हो व्हिडिओ.
हा व्हिडिओ कॉल. हा thank you.
हा हा
मग कसं टाकतालास?
चला कधी उद्या किंवा संध्याकाळी, संध्याकाळी सकाळी टाकतले.
हा.
अजून खूप फिरायचं आणि देव पूजूचो त्याच्यानंतर. तिकडे वरती पण एक आहे, ती आपण संध्याकाळी बघूया. चला. हो भाऊ पाणी भरतास? तर मोठ्या घरचे बघूया, रंगवत असतील कदाचित मोठ्या घरी तुळस. तर अजून रंगवली नाही वाटतं. अ पण्या काय म्हणा, मुंबईतून इला आणि जाग पण नाही. आज काय सगळे उडेच राहतात की काय? तुळस रंगवतालाच कधी?
चालू हा हिमार लागला म्हणून येऊन बसलोय.
मी आता येऊ सकाळपासून कामच नाही माका.
काय रे, कलर मारून इलो.
मी मला सोब गेलो कॉलेजात करत त्याला करून मग आता सकाळ जाग गावलं नाही, साजिरीन फोन केला.
हॅलो हॅलो,
हे विशालला तर इलो ना, जाग नाही कोणा,
होय होय, काल काल इलो काल.
जाग नाही अजिबात.
त्या दिवशी मला भजनाक मजा येईल.
तू तर काय करू?
मग गाणं म्हटलं, भजन ह्या म्हटलं ना, अभंग सरांचो दुर्वांना चुचडो केला तुझो.
हा
तुझे नाही चाललं म्हणजे तू पेटी वाजल, नंतर नको दुर्वा वाजवतो केला तिकडे त्याका स्वरच गावत नाही.
हा.
जोरात बोला, गळा फाटलो की काय?
तर मंडळी अजून ही तुळस रंगवायची मोठ्या घरची, तोपर्यंत प्रणवांच्या घरी जाऊन बघूया त्यांची झाली काय तुळस रंगवून. बाळ रंगवतात. व्हिडिओ
तुझं चॅनल काय
vedant_chindarkar_vlog.
आम्ही ग्रुपला नाही
काय माहिती प्रणव हा
तुमची झाली रंगोळी?
हो, देवळीतली काल झाली.
जेवणातली आली?
आईन आणि रंगवले काल मी एका गेले
खंय गेलो जरा विचारलं नाही.
याच्याकडे ब्राह्मण मंदिरात. माझं म्हणजे असाच ह्याचो कार्यक्रम होतो. तर मंडळी आता आपण रस्त्यावरची तुळस वगैरे बघूया रस्त्यावरचे. आणि आता जेवढे तुळस राहिलेत ते आपण संध्याकाळी बघूया सजवताना किंवा तुळशींच्या लग्नाच्या वेळी. तर चला, लाल परी आली ती बघा. तर मंडळी अजयाची एकच तुळस राहिली तिकडची, ती बघूया. आणि त्याच्यानंतर कृष्णा पंचनी वगैरे बघूया. चला तर मंडळी ही अजयाची तुळस घरी कोण नाही वाटतं, अजून सजवायची वगैरे आहे, बघू शकता. बहुतेक जणांचे तुळस अजून रंगवायचे वगैरे आहेत. सोम कॉलेज आले.
युट्यूबर आणि आपल्या इंडियातले ज्यांचं नावांत युट्यूबर आहेत ते vedant_chindarkar आपल्या.
गाडी घालतात ते दुखाला, कलर काढून थांबलं नाही म्हणतात असं.
हो. कोण कोण माहिती आहे खरं ते
हे विशाल दादा इलो हा मजा. ते काय असंच बसलं विशाल दादा होय ना आचऱ्यात.
सिद्धू आहे माझा सिद्धू होईल, मजा येतली रात्री.
हो, मुंबईवाले इलेच वाटतं बहुतेक. तर म्हणजे बहुतेक जणांचे अजून तुळस वगैरे रंगवायचे आहेत आणि संध्याकाळी सजवणार. तर त्याच्यानंतर आपण बघूया सगळ्यांचे तुळस वगैरे. तर चला आधी हे रस्त्यावरचे कृष्णा पंच आणि सदाभाऊ त्यांची तुळस बघून घेऊया. तर मंडळी ही आहे सदाभाऊंची तुळस. काय हो हो
काय करताय की शूटिंग?
फोटो काढतो
काहीतरी सांगा,
काय सांगा,
बाहेर येऊ आणि सांगा येवा तरी होय. यांची तुळस
पाठवून कोण
कोणाक नाही वाटवत मी,
तुला रंगवून
सांगा काहीतरी
आज तुळशीच्या लग्नानिमित्त सगळ्यांनी यावं, पाहुणे मंडळींनी.
एवढाच आणि काहीतरी सांगा.
हा बाकी आता काय, हा दुपारी जेव घेऊ. आमच्या टाइम हा तुळशीची लग्न व्यवस्थित पार पडायची आणि आता त्या परंपरा परंपरा आहे की लवकरात लवकर आपले अगोदर भटजी होते, आता फक्त भटजी नाही.
तुळशीची लग्न
हो,
आता आम्हीच भेटची.
आता आम्हीच स्वतः भटजी.
समजलं ना? आणि टायमिंगमध्ये लग्न लावायची. आणि आप आपाची घे जरा.
हो, त्यांका पण.
आमच्या आमच्या जरा क- कंदिलाची जरा घे.
तर मंडळी आता मला जेवढं शक्य होतील तेवढे तुळस वगैरे दाखवले. तर संध्याकाळी बघूया आणि आपल्याला किती कवर करता येईल. तर चला संध्याकाळी बहुतेक सगळेच कवर होतील, कारण लवकर बाहेर पडूया आपण. तर चला आपली आता तुळस बघूया मी आणि मंदारदांची. तर चला, तर म्हणजे ही आपली तुळस. तर जास्त काही कलर वगैरे केले नाही आणि मेन म्हणजे मी नाही रंगवले, आई आणि साजरीने. तर मंदारांची बघूया. तर मंडळी आता मला जेवढं शक्य होतील तेवढ्या तुळशी तुम्हाला दाखवलेत. तर मंडळी व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्याच्यामुळे पार्ट वन आणि पार्ट टू करतो आहे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye bye.